एक ब्रेकिंग बातमी आहे, राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला गेलेला आहे. पुढील पंधरा तास राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यताही वर्तवली गेलेली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अति मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर मुंबई आणि पुण्याला सुद्धा पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.
नमस्कार नागरिकांनो, आज पुन्हा पावसाची शक्यता वाढलेली आहे. महाराष्ट्रातील विजा आणि हलक्याचा पाऊस वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी शेतकऱ्यांनी व नागरिकांनी हा व्हिडिओ बघा. तर राज्यात विजासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. गेल्या काही काही दिवसापासून मुसळधार पावसाचा वेग वाढला आहे. त्यामुळे पावसाचा पाऊस मोठ्या प्रमाणात प्रकट झालेला आहे. आता राज्यात पाऊ पाऊस कमी व विजांचा गडगडाट होणार आहे. दोन्ही समुद्रातील कमी दाब क्षेत्राचा प्रभाव कमी असल्याने महाराष्ट्रातील पावसाचा जोर आता कमी होणार आहे. तथापि आज तारीख दोन नोव्हेंबर दक्षिण कोकणमध्ये महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजासह हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानाचे तापमानाचा चढ उतार होण्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, काही दिवसापासून पावसाचा वेग वाढला आहे. त्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे व नागरिकांचे सुद्धा नुकसान भरपूर प्रमाणात झाले आहे. पावसामुळे विजेचा कडकडाट, घरे ढासळणे, असे पूर येणे, पुरामध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान होणे अशी शक्यता वाढली आहे. राज्यात पावसाचा जोर कमी पण विजेचा अंदाज कायम आता राहणार आहे. तर मित्रांनो, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामधील कमी दाब क्षेत्राची तीव्रता कमी झाल्याने पावसाची तीव्रता घटणार आहे. मात्र काही जिल्ह्यामध्ये अजूनही विजेचा कडकडाट, हलक्या सरीचा शक्यता आहे. शनिवारी तारीख एक सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये कोकण, मध्य मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रामेश्वरी आणि रत्नागिरीतील लांजा येथे प्रत्येकी एकशे वीस मिमी पाऊस, तर सावंतवाडी आणि दो दोडामार्ग येथे सुमारे ऐंशी मिमी पावसाचा नोंद झाली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी सांगणार आहे कोणत्या राज्यात क किती प्रमाणात पाऊस आहे व किती तापमान आहे. आज मित्रांनो, आज तारीख दोन आहे. कोणत्या भागात पाऊस पडेल? आज राज्यातील पुढीलप्रमाणे जिल्ह्यामध्ये विजासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
तर मा मित्रांनो, कोकण विभाग बघा, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विजाचा कडकडाट होणार आहे. मध्य महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात विजेचा कडकडाट व पाऊस तीव्रपणे होणार आहे. मराठवाडा मराठवाडा विभाग बघा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात विजेचा कडकडाट व हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. उर्वरित भागांमध्ये आकाश ढगाळ राहील आणि तापमानात किंचित बदल होऊ शकतो. तर मित्रांनो, तापमानातील बदल आणि थंड थंडगार वाऱ्यांची चाहूल. राज्यातील कमाल तापमान तीस अंश खालील पुढील येऊ लागले आहे. दिवसभरातील उष्णतेत घट झाली आहे असून पहाटेच्या वेळी थंडगार वाऱ्याचे चाहूल जाणवू लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ते तापमानाबद्दल काही माहिती सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये तापमान किती राहील व काही प्रमाणात राहील. नंबर एक, अमरावतीमध्ये कमाल तापमान तेहतीस अंश राहील. तर नंबर दोन, धुळे किमान चौदा पॉईंट सात अंश राहील. नंबर तीन, पुणे कमाल सत्तावीस पॉईंट दोन अंश तर किमान एकवीस पॉईंट चार असेल. तर नंबर चार, नाशिक कमाल सव्वीस पॉईंट एक अंश असेल तर किमान चोवीस पॉईंट एक असेल. तर रत्नागिरी बघा, कमाल तीस पॉईंट अंश असेल, किमान चोवीस पॉईंट एक अंश असेल. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघा, कमाल सव्वीस पॉईंट एक अंश असेल, किमान बावीस पॉईंट दोन अंश असेल. या बदलामुळे थंड हवेचा प्र प्रभाव होत असून पुढील काही दिवसात सकाळच्या वेळेस गारवा वाढण्याची शक्यता आता हवामान खात्याने वर्तवली आहे. उपसार्गा उपसागरा उपसागरात नव्याने कमी दाब क्षेत्राची शक्यता. मोठा शक चक्रीवादळामुळे असे सध्या पश्चिम बंगाल परिसरात सक्रिय आहेत. तर अरबी समुद्रातील कमी दाब प्रणालीची तीव्रता घटत असली आहे तरी त्याच भागात अजून एक ठळक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. ही प्रणाली पुढील दोन दिवसात गुजरात महाराष्ट्र किनाऱ्याच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान थायलंडच्या आखातात दक्षिण म्यानमारजवळ नव्या कमी दाब क्षेत्राच्या निर्मितीचे संकेत हवामान तज्ज्ञांनी दिले आहे. तर हवामानाचा एकूण कल किती आहे मित्रांनो बघा. पुढील दोन दिवसात राज्यात पावसाचा जोर कमी राहील. तथापि काही भागात विजासह हलक्या सरी तर काही भागात ढगाळ वातावरण आणि सौम्य थंडीची चाहूल अनुभवायला मिळेल. शेतकरी बांधवांनी पावसाचा अंदाज लक्षात घेऊन पीक संरक्षणाचे नियोजन करावे असा सल्ला हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पावसाची तीव्रता घटली असली तरी काही भागात आजही सा सरीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तापमान घट, दिवस दिवस उबदार आणि रात्री गारवा वाढतोय. तर मित्रांनो, नवी नव्या कमी दाब क्षेत्राची संकेत आणि पुढील मराठ्यात पुढील आठवड्यात पुन्हा हवामानात बदल संभवत आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा शेतीविषयी माहितीच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.